आपली हिंदू शेरनी हर्षुताई, त्या हर्षुताईवर हमले झाले. एका मुसलमानाच्या जिहादी हरामखोराने तिच्यावर हमले केले. तिला फोन करून तिला जीवे मारण्याचा धमक्या पण दिल्या. तिने ते कॉल रेकॉर्डिंग व्हायरल केलेलं आहे. आणि हे सगळं होत असताना तिनं नांदेडच्या पोलीस प्रशासनाकडे धावही घेतली बरं का, पण पोलीस प्रशासन मात्र पूर्ण ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष करत आहे. तर अशा पोलिसांना एकच विचारते, उद्या त्याच जिहादी हरामखोरानं, त्या मुसलमानाच्या व्यक्तीनं, त्या पोरानं, त्यानं स्वतः सांगतंय की माझ्यावर एवढ्या केसेस आहेत, मी काय संविधान फिविधान काय मला माहिती नाही, असं काहीतरी तो बोलतो. तोच व्यक्ती उद्या तुमच्या मुलीकडं, बायकोकडं, बहिणीकडे येऊन जर अशा धमक्या द्यायला तर तुम्ही असंच गप्प बसणार आहेत का? अरे गोरगरिबांना जायचं कुणाकडं? त्या पुरीची चुकी काय? ती हिंदू धर्माचं संरक्षण करते, हिंदू धर्माचं रक्षण करते, ही तिची चुकी आहे का? अरे कितीतरी वेळा देवा धर्माचा आम्ही फक्त भाईचारा सांभाळत बसलोय. आमचा हिंदू झोपल्यालाच आहे. हिंदूंना आत्ता तरी सावध व्हा. बटेंगे तो कटेंगे, एक रहेंगे तो सेफ रहेंगे, ही गोष्ट कायम ध्यानात ठेवा. आणि आत्ता तरी एकी दाखवा. आज त्या हर्षुताईच्या जी तिच्यावर संकट आलंय ना, ती संकट उद्या तुमच्यावर, आमच्यावर, आपल्या आया बहिणीवर यायला नको. असं जर तुम्हाला वाटत असेल तर आता एक होण्याची गरज आहे आणि नांदेडच्या पोलीस प्रशासनाला जाग करायची गरज आहे. आणि काय हो देवेंद्र फडणवीस, अहो तुम्ही तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, तिघजण खुर्चीवर बसलेत. असं वाटतं की तुम्ही शिकलेले किंवा तुम्ही म्हणजे विचारवंत लोक नाही तर गाढवं खुर्चीवर बसलेत, गाढवं ठेवले तर महाराष्ट्र सांभाळायला. तुम्ही मुख्यमंत्री वाटत नाहीत. जेव्हा त्या प्राजक्ता माळीवर कुणीतरी थोडीशी टीका केली तर तुम्ही तिच्या घरी पोहोचले तिचं सांत्वन करायला. तुम्ही तिचं सांत्वन केलं, तिचा सत्कार केला, तिला ट्रॉफ्या दिल्या, बक्षीस दिलं. आम्हाला काही प्रॉब्लेम नाही हो, तुम्ही करा, अवश्य करा, चांगली गोष्ट आहे एखाद्या महिलेचा आदर करणं. पण त्या प्राजक्ता माळीनं असं कुठलं धर्माविषयी काम केलतं का, देशाविषयी चांगलं काम केलतं का, महाराष्ट्राच्या जनतेची काय सेवा केली, कोणतं काम केलतं की तुम्हाला तिचा एवढा पुळका आला? आणि तिला काय धमकी फिमकी बी नव्हती बरं का दिलेली, फक्त दोन गोष्टी काहीतरी थोडं अपशब्दात बोललं तर तुम्हाला इतकी मिरची लागली, तिच्या घरापर्यंत पोहोचले. आणि तुम्ही स्वतः मला मतदान मागताना एक सांगत असता, हिंदू धर्माचं रक्षण करणारा मंत्री, हिंदू धर्माचं रक्षण करणारे देवेंद्र फडणवीस साहेब, ही तुम्ही हिंदू धर्माचं रक्षण करताय का? आज एका हिंदू धर्माचं रक्षण करत असताना, हिंदू धर्माचं जे हे करत असताना त्या पुरीवर एवढं मोठं संकट आलंय, तिला जीवे मारण्याच्या धमक्या दिल्यात आणि ह्याच्याकडे पोलीस प्रशासन दुर्लक्ष करतंय. आता तुम्हाला वाटत नाही का की त्या पुरीच्या जीवाला धोका आहे, तिचं संरक्षण करण्यासाठी आपण काहीतरी प्रयत्न केले पाहिजेत, आपण भेट दिली पाहिजे, तिला आधार दिला पाहिजे, तिच्या केसेस घेण्यासाठी पोलीस प्रशासनाला सांगितलं पाहिजे, असं तुम्हाला वाटत नाही? हे तुम्ही हिंदू धर्माचं रक्षण करताय का फडणवीस साहेब? किती नाटक करणार हो खुर्चीसाठी? धर्माच्या नावाखाली तुम्ही मतं मागताय फक्त. तुम्हाला हिंदू धर्माशी काही घेणं देणं नाही. जर तुम्हाला घेणं देणं असतं तर आज त्या पुरीचं संरक्षण करायला तुम्ही पोहोचले असते. लाजा सोडून दिल्यात रे, लाजा सोडून दिल्यात.